बुलढाणा विधानसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत शिंदे सेनेचे संजय गायकवाड विजयी. बुलढाणा मतदारसंघातील चुरशीच्या निवडणुकीत शिंदे सेनेचे उमेदवार संजय गायकवाड यांनी 841 मतांनी विजय मिळवला. उद्धव सेनेच्या जयश्री शेळके यांनी त्यांना जोरदार टक्कर दिली. मतमोजणीच्या प्रत्येक फेरीत रंगत वाढत गेल्यानं ही लढत प्रेक्षकांच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरली. पहिल्या 5 फेऱ्यांमध्ये गायकवाड यांनी आघाडी घेतली होती. मात्र 6व्या व 7व्या फेरीत जयश्री शेळके यांनी जोरदार मुसंडी मारत आघाडी मिळवली. तरीही 8व्या फेरीत संजय गायकवाड यांनी पुनरागमन करत शेवटपर्यंत आघाडी कायम ठेवली. निकालाच्या अंतिम आकड्यानुसार गायकवाड यांनी 91,660 मतं मिळवून विजय मिळवला, तर शेळके यांना 90,819 मतं मिळाली. वंचित बहुजन आघाडीचं स्थान. वंचित बहुजन आघाडीचे प्रशांत वाघोदे यांना केवळ 7,146 मतं मिळाले. त्यामुळे या निवडणुकीत वंचितचा प्रभाव मर्यादित राहिला. निकाल जाहीर होताच गायकवाड यांच्या समर्थकांनी शहरभर आनंदोत्सव साजरा केला. फटाके फोडून, गुलाल उधळून आणि घोषणाबाजी करून कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. शहरातील लहान मुलांनाही या उत्सवात सहभाग घेतला. तर गायकवाड समर्थकांनी मिठाई वाटत जल्लोषाला उधाण आणलं. संजय गायकवाड यांचा हा विजय पक्षासाठी निर्णायक मानला जातोय. मतदारांनी विकास कामांवर विश्वास ठेवत त्यांना पुन्हा संधी दिल्याचं गायकवाड यांनी सांगितलं. दुसरीकडे जयश्री शेळके यांची झुंजही कौतुकास्पद ठरली. ही निवडणूक शिंदे गट आणि उद्धव गट यांच्यातील संघर्षाचा महत्त्वाचा टप्पा मानला जाते. दोन्ही गटांसाठी भविष्यातील राजकीय दिशा ठरवणारी ठरेल.